साहेब, देशामध्ये जातीय जनगणनेचा एक मोठी डिमांड होती, त्याच्यामध्ये विरोधकांनीही या मुद्द्याला धरून घेतलं होतं. मान्यवर प्रधानमंत्री साहेबांनी कॅबिनेटच्या बैठकीमध्ये हा प्रस्ताव पारित केला आहे, यावर तुमची प्रतिक्रिया काय?
देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांनी जो जातीय जनगणनेचा जो विषय बऱ्याच दिवसापासून चर्चित होता, जातीय जनगणना घेण्याची विनंती सर्व राजकीय पक्षांनी केली होती आणि भारतीय जनता पक्षसुद्धा जातीय जनगणनेला अनुकूल होता आणि सर्वांगीण विचार करून, सर्व समाजाचा विचार करून आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांनी हा जो जनगणनेचा निर्णय घेतला अतिशय कौतुकास्पद, अभिमानास्पद व देशाला एक नवीन दिशा देणारा ठरणार आहे आणि निश्चितच या विषयाचं मी स्वागत करतो.
देशासोबतच राज्यामध्येही मराठा, ओबीसी, अल्पसंख्याक आणि इतरही समूहांच्या आरक्षणाबद्दलची एक मागणी सातत्याने असते. या जातीनिहाय जनगणनेनंतर जर एम्पेरिकल डाटा जमा झाला तर कशा पद्धतीचा लाभ समुदायाला होईल?
आता अगोदर इम्पेरियल डाटा जातीनिहाय जमा होऊ द्या आणि त्यानंतर सरकार जे काही योग्य पावलं आहे ते उचलल्याशिवाय राहणार नाही.
राज्यामध्ये मागील कुठे 4 वर्ष, 3 वर्ष, वर्षभर किमान अशा स्थानीय निवडणुका थांबलेल्या होत्या, स्थानीय स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लंबित होत्या, कोर्टामध्ये प्रकरण होतं. सुप्रीम कोर्टाने आता 4 महिन्यामध्ये या इलेक्शन घेण्याची एक म्हणजे सरकारला केलेली आहे मागणी. तर सरकारने या आदेशाचं म्हणजे प्रशंसा केलेली आहे, स्वागत केलेलं आहे. मुख्यमंत्र्यांनी याचं प्रशंसा करत एक बयान जारी केलेला आहे, यावर तुमची प्रतिक्रिया?
निश्चितच बऱ्याच दिवसापासून 3 वर्षापेक्षा जास्त काळ नगर परिषद क्षेत्रामध्ये, महानगर परिषद क्षेत्रामध्ये निवडणुका घ्यायला पाहिजे होत्या, परंतु सुप्रीम कोर्टाच्या काही अडचणी होत्या, त्यामुळे या निवडणुका होऊ शकल्या नाही. परंतु जो निर्णय सुप्रीम कोर्टानं दिला हा सुद्धा निर्णय अतिशय मोठा निर्णय सुप्रीम कोर्टानं दिलेला आहे आणि लवकरच निवडणुका त्या अनुषंगानं पूर्ण महाराष्ट्रामध्ये होणार आहे आणि सरकारसुद्धा निवडणूक घेण्यासाठी कटिबद्ध आहे.